नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा गूढ घटनेबद्दल जिने पुणे जिल्ह्यात पुण्यातील सिंहगड किल्ल्याला पुन्हा एकदा चर्चेत आणलेलं आहे. सिंहगड एक ऐतिहासिक किल्ला, पर्यटकांचं आवडतं ठिकाण. खास करून पावसाळ्यात लाखो लोक इथे येतात आणि याच किल्ल्यावर घडलेली एक धक्कादायक घटना म्हणजे सगळ्यांच्या मनात प्रश्न निर्माण करत आहे, तो म्हणजे गौतम गायकवाड, एक चोवीस वर्षाचा तरुण जो आपल्याला जो आपल्या मित्रांसोबत इथे फिरायला आला आणि अचानक गायब झाला. त्याच्या गायब होण्याचं गूढ इतकं वाढलं की सुरुवातीला अपघात वाटणारं हे प्रकरण आता घातपाताच्या संशयाखाली आलं आणि या सगळ्यांना कारण ठरलं आहे म्हणजे एक चौदा सेकंदाचा सी सी टी व्ही फुटेज, ज्याने पोलिसांना आणि सगळ्यांना हैराण केलं आहे. चला तर या स्टोरीला पूर्णपणे जाणून घेऊया, पण त्याआधी व्हिडिओला पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओवरच्या प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा. सिंहगड किल्ला पुण्यापासून पस्तीस किलोमीटर अंतरावर सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये चार हजार चारशे फूट उंचीवर वसलेला किल्ला आहे. हा किल्ला पूर्वी कोंढाणा म्हणून ओळखला जायचा. मराठ्यांच्या गौरवशाली इतिहासाचा साक्षीदार छत्रपती शिवाजी महाराजांचा विश्वासू सरदार तानाजी मालुसरे यांनी सोळाशे सत्तरमध्ये इथे मुघलांशी लढाई केली आणि ज्या त्याच्या बलिदानामुळे त्यांच्या बलिदानामुळे आज या किल्ल्याचं नाव सिंहगड झालं. आज हा किल्ला इतिहासप्रेमी, ट्रेकिंगप्रेमी आणि निसर्गप्रेमींसाठी खास आहे. पावसाळ्यात तर सिंहगडावरचं सौंदर्य खुलतं. हिरवगार डोंगर, कोसळना कोसळणारे धबधबे आणि धुक्यातून झाकलेला पायवाटा हे सगळ्या पर्यटकांना इथे खेचून आणतं. पण याच पावसाळ्यामुळे इथे एक धोकासुद्धा वाढतो. निसरड्या जमिनी, खोल दऱ्या, जोरदार वारे यामुळे अपघातांचा धोका कायम असतो. आणि याच पार्श्वभूमीवर घडली ती गौतम गायकवाडच्या गायब होण्याची घटना. वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवार दुपारचे साडेबारा साडेचार वाजले दुपारचे साडेचार वाजले असतील. गौतम गायकवाड, वीस वय वर्ष चोवीस, मूळचा साताऱ्याचा, फलटणचा, पण सध्या हैदराबादला राहणारा, आपल्या चार मित्रांसोबत महेश शिंदे, हिमांशू शुक्ला, वैष्णवी अलगुडे आणि सूरज माळी पुण्यात फिरायला आला होता. हे पाच जण सिंहगड किल्ल्यावर पोहोचले. सायंकाळच्या सुमारास ते तानाजी कड्याकडे गेले, जो किल्ल्याचा सर्वात उंच भाग आणि धोकादायक भाग आहे. गौतमने आपल्या मित्रांना सांगितले की मी लघुशंकेसाठी जातो. तो थोड्या अंतरावर गेला आणि बराच वेळ झाला. गौतम परत आलाच नाही. त्याच्या मित्रांनी त्याला शोधायला सुरुवात केली, पण काही पत्ता लागला नाही. त्यांनी तात्काळ पोलिसांना कळवलं. प्राथमिक तपासात असं समजलं की गौतमचा पाय घसरून तो तानाजी कड्यावरून एक हजार फूट खोल दरीत पस कोसळला असावा, कारण त्या ठिकाणी परिसर त्याच्या चपला सापडल्या. पण खरंच एक अपघात होता की यामागे काही वेगळंच कारण आहे? गौतमच्या गायब होण्याची बातमी समजताच हवेली पोलीस, स्थानिक बचाव पथक आणि गिर्यारोहण पथक घटनास्थळी दाखल झाले. जवळपास ऐंशी स्थानिक गावकऱ्यांनी या शोधमोहिमेचा भाग घेतला. पण पावसाळ्यामुळे परिस्थिती अत्यंत बिकट होती. मुसळधार पाऊस, जोरदार वारे आणि अंधार यामुळे शोधकार्याला मोठा अडथळा निर्माण झाला.
रात्री उशिरापर्यंत शोध घेतला गेला, पण गौतमचा काहीच ठांगपत्ता लागला नाही. तानाजी कडा हा सिंहगडावरील सर्वात धोकादायक भाग आहे. इथे खोल दऱ्या आणि निसरड्या जमिनी जमिनीमुळे अपघातांची शक्यता नेहमीच असते. याआधी अशा घटना घडल्या आहेत जिथे पर्यटक जखमी झाले किंवा बेपत्ता झाले, पण गौतमच्या बाबतीत काहीतरी वेगळं होतं. कारण चोवीस तास उलटूनही त्याचा कोणताही पुरावा सापडला नाही, ना त्याचा मृतदेह ना त्याचं सामान. मग ते आलं ते सी सी टी व्हीचं फुटेज, ज्याने प्रकरणाला एक नवं वळण दिलं. सिंहगडाच्या पायथ्याशी असलेल्या एका C C T V फु सी सी टी व्ही कॅमेऱ्यात चौदा सेकंदचा एक व्हिडिओ एक फुटेज रेकॉर्ड झालं. या फुटेजमध्ये दोन फोर व्हीलर गाड्या दिसत होत्या, ज्या स्थिर होत्या. कोणतीही गाडी हलली नाही किंवा तेथून कोणीही गेलं नाही. पण या फुटेजमध्ये एक व्यक्ती दिसली, हुडी घातलेली, तोंड लपवत पळणारी. पोलिसांना संशय आला की ही व्यक्ती गौतम गायकवाड असू शकते, जो तानाजी कड्यावरून दरीत पडला असावा, असे प्राथमिक स तपासात समजलं समजलं होतं. पण धक खुलासा धक्कादायक होता. कारण जर गौतम दरीत पडला असेल तर पायथ्याशी कसा दिसला? आणि जर तो पायथ्याशी होता तर पळत का होता? तोंड का लपवत होता? यामुळे पोलिसांपुढे एक मोठा प्रश्न उभा राहिला. गौतम खरेच दरीत पडला का त्याच्यासोबत काहीतरी वेगळं घडलं? या फुटेजमुळे अपघाताचा अंदाज आता घातपाताच्या संशयाकडे वळला. या सी सी टी व्ही या सी सी टी व्हीमुळे फुट या सी सी टी व्ही फुटेजमुळे पोलिसांचा तपास नव्या दिशेने वळला. हवेली हवेली पोलीस, वन विभाग संयुक्तपणे या प्रकाराचा तपास करत आहेत. गौ पोलिसांनी गौतमच्या मित्रांचे जबाब नोंदवले, सी सी टी व्ही फुटेजचा कसून अभ्यास केला आणि परिसरातील इतर कॅमेऱ्यांचं फुटेज तपासायला सुरुवात केली. पण अद्याप गौतमचा पत्ता लागलेला नाही. घातपाताचा संशय का निर्माण झाला आहे? कारण गौतमच्या मित्रांनी सांगितले की तो फक्त लघुशंकेसाठी गेला होता, पण त्यानंतर तो परत आलाच नाही. पण सी सी टी व्ही फुटेजमध्ये जो तो पायथ्याशी पळताना आणि तोंड लपवताना दिसतो, याचा अर्थ तो दरीत पडला नसेल तर मग कुठे गेला? कोणी त्याला धमकावला का? कोणी त्याच्यावर हल्ला केला का? की त्याने स्वतःहून पळ काढला? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अजूनही गुलदस्त्यात आहेत. गौतमच्या गायब होण्याचे होण्याने सिंहगड सिंहगडावरील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. याआधी किल्ल्या किल्ल्यावर पर्यटक जखमी झाल्याच्या किंवा बेपत्ता झाल्याच्या घटना घडल्या आहेत. दोन हजार बावीसमध्ये घाट रस्त्यावर दरड कोसळली होती, ज्यामुळे पर्यटकांच्या सुरक्षेबाबत प्रश्न निर्माण झाले होते. पावसाळ्यात निसरड्या जमिनी आणि खोल दऱ्यांमुळे धोका वाढतो. प्रशासनाने पर्यटकांना खबरदारी घेण्याचं आवाहन केलं आहे, पण तरीही अशा घटना थांबत नाहीत. गौतमच्या केसमुळे स्थानिक आणि पर्यटकांच्या चिंतेचे वातावरण आहे. प्रशासनाने किल्ल्यावर अधिक सी सी टी व्ही कॅमेरे, सुरक्षा रक्षक आणि चेतावणी फलक लावण्याची गरज आहे, असे अनेकांचं मत आहे. गौतम गायकवाडचं मिसिंग प्रकरण आजही एक अनसॉल्व्ह आहे अनसॉल्व्हड मिस्ट्री आहे. एक चौदा सेकंदाचं फु सी सी टी व्ही फुटेज, ज्याने अपघाताचा अंदाज घातपाताकडे सं घातपाताच्या संशयाकडे वळवला.
पोलिसांसमोर एक मोठं आव्हान उभं करत आहे. गौतम कुठे आहे? तो सुरक्षित आहे का? त्याच्यासोबत नेमकं काय घडलं? हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही केस अपघात आहे की यामागे काही मोठं षडयंत्र? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला असं वाटतं की माहिती इतरांपर्यंत पोहोचली पाहिजे, तर हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सिंहगडसारखा सुंदर ठिकाणी फिरायला जायचं असेल तर खबरदारी घ्या, सुरक्षित राहा. पुन्हा भेटू एका नव्या कहाणीसह. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.